श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1474व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र अमावस्या, बुधवार, दिनांक 8 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 135, दिनांक 27/4/1991, पुणे येथील सद्गुरू सत्संग मंडळाच्या 72व्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला दिव्य संदेश, दिनांक 10/3/1991. आपल्या प्रासादिक वाणीतून दिव्य संदेश देताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त देवस्थान ट्रस्ट संस्था 23 मे 1974ला स्थापन झाली. ह्या 23 मेला 17 वर्ष पूर्ण होतील. भगवंताचे अधिष्ठान निर्माण करून कार्याला आरंभ झाला. सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाचे, परी तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, असं रामदास स्वामींनी आवर्जून सांगितलेलं आहे. आता ईश्वराचं अधिष्ठान निर्माण झाल्यावर त्या अधिष्ठानाची परंपरागत अशी सेवा करावी लागते आणि त्याप्रमाणे आज मितीपर्यंत ती सेवा चालू आहे. भगवंताच्या अधिष्ठानाचं स्वरूप जर लक्षात घेतलं तर आपण जे जे कार्य हाती घेऊ त्या कार्याला पूर्णपणे यश येणं आणि कार्य अधिकाधिक वृद्धिंगत होत जाणं याला ईश्वराचं अधिष्ठान म्हणतात. दत्तात्रय हे त्रिगुणात्मक स्वरूप जरी असलं तरी दत्तात्रेयांनी अनेक अवतार घेतलेले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ घ्या किंवा स्वामी नृसिंह सरस्वती घ्या किंवा उपअवतार सुद्धा पुष्कळ झालेले आहेत. त्यांना अवतारी पुरुष मानल्याशिवाय पर्याय नाही. हे सगळे अवतार जर लक्षात घेतले तर हे मानवी स्वरूप जरी असलं तरी गुरुस्वरूप आहे. श्री गुरुचरित्रामध्ये गुप्त होण्यापूर्वी त्यांची काही वाक्य आहेत.
जे भक्त असती माझे प्रेमी, त्या ते प्रत्यक्ष दिसो आम्ही, लौकिक मते अविद्याधर्मी, जातो श्री शैलयात्रेसी. गुरुचरित्र अध्याय 51 ओवी 12. लौकिकात जरी आम्ही गुप्त होत असलो तरी ह्या ना त्या स्वरूपामध्ये तुम्हाला मी दिसणार आहे. फक्त तुमच्या अंतःकरणामध्ये तसा अनन्य भाव असावा किंवा यापेक्षा अन्य अशी भक्ती असू नये, असं त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. ज्या वेळेला भगवंत असे आशीर्वाद देतात किंवा अशी वचनं सांगतात त्याचा अर्थ आपण असा घ्यायचा की त्यांच्याच कृपेनं साक्षात्कारी पुरुषांची परंपरा चालू राहणार आहे. त्यांना गुप्त होऊन जरी बराच काळ लोटला असला तरी आज मितीपर्यंत साक्षात्कारी पुरुषांची परंपरा चालू आहे. अगदी अलीकडचं उदाहरण जर लक्षात घेतलं तर वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी हे सुद्धा साक्षात्कारी पुरुष होते आणि साक्षात्कारी पुरुषांनाच गुरु मानावं अशी परंपरा सांगितलेली आहे. हीच परंपरा त्यांनी नंतरच्या काळामध्ये आपल्याकडे दिलेली आहे. मला जो ईश्वराचा अनुभव आला हा तुम्हा लोकांपाशी व्यक्त करताना मला काहीही संकोच वाटत नाही, कारण ते अनुभवानेच सिद्ध आहे. मला वयाच्या 7व्या वर्षी श्री गुरूंनी हा अनुभव देऊन आशीर्वाद दिलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ असं वाटत होतं की आपल्याला आता साक्षात्कार झाला असल्यामुळे आयुष्यात आपल्याला काही कमी पडण्याची शक्यता नाही किंवा कशाचाही त्रास होणार नाही असा विचार असताना सुद्धा पुढचा काळ एकदम गुप्ततेचा आला आणि त्यांनी अशी आज्ञा केली की 25 वर्ष होईपर्यंत तुला असे गुप्त अवस्थेत राहावे लागणार आहे. ईश्वरी अनुभूती आल्यावर सुद्धा मानवी जीवनाला पूर्णत्व येण्यासाठी गौप्य रूप धारण करावं लागतं. एक क्षणभर मला असं वाटलं की 25 वर्षांचा काळ गौप्य अवस्थेत काढायचा म्हणजे आता हे काय आश्चर्य आहे बुवा. पण या 25 वर्षाच्या काळामध्ये मला समाजाकडून अगदी आप्तेष्ट आणि अगदी जवळच्या लोकांकडून होऊ नये तेवढा त्रास झाला. कोणाचाही त्याच्यावर विश्वास बसेना. प्रत्येकजण हे सांगत होता की काय हे बसून देवधर्म चाललेला आहे, देवापासून काय प्राप्त होणार आहे. मग माझ्या लक्षात आलं की गौप्य राहणं म्हणजे काय करणं, तर होणारा त्रास सोशीत राहणं याला गौप्य राहणं म्हणतात, की ज्याचा कुठेही बोभाटा करायचा नाही, कोणालाही सांगायचं नाही. 25 वर्षाचा काळ लोटल्यानंतर श्री गुरूंनी अशी आज्ञा दिली की मला तुझ्याकडून वेदविद्येचे कार्य करून घ्यायचं आहे. आणि हा हा म्हणता ते सर्व गोष्टी आपोआप जुळून यायला लागल्या. त्या पद्धतीची माणसं जवळ यायला लागली आणि प्रत्यक्ष कार्याला आरंभ झाला सुद्धा. पंगु लंघयते गिरीम याची मला स्वतःला प्रचिती आली. पण आता हे एवढं मोठं कार्य करून घ्यायचं आता देवा, तुझी कृपा असली तरच हे शक्य आहे, नाहीतर मोठं अवघड काम आहे. पण त्यांनी दिलेला शब्द तंतोतंत खरा ठरला. आपल्यासारखी माणसं ती काय करू शकणार? फक्त गुरुकृपेचं सामर्थ्य त्याचं अधिष्ठान. त्यांची सेवा जवळजवळ 4 तप पूर्ण झाल्यावर आणि 4 तपाचा काळ लोटल्यानंतर अशा पद्धतीच्या कार्याला सुरुवात झाली आहे. हे खरोखरच आश्चर्य आहे. मी काय बोलावे पामरे, बोलविता धनी विश्वंभरे, असं संत तुकारामांनी एके ठिकाणी म्हटलेलं आहे. याची प्रत्यक्ष प्रचिती आली. आता हे कार्य ज्या पद्धतीने सुरू झालेलं आहे ते कार्य जरी माझ्या हातून आरंभ झाला असला तरी ते कार्य पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी तुम्हा लोकांवर आहे. आणि हे कार्य पूर्ण होण्यासाठी ईश्वराचा मूळ आधार त्याला आहेच. माझेही आशीर्वाद त्या पाठीमागे आहेत. पण तुम्ही लोकांनी गुरुभक्ती करताना आपल्या गुरूंच्या कार्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.